ब्रेकिंग बातमी आहे कराडमधून. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नांदलापूर पासून जवळच जयसिंगपूर येथील व्यापाऱ्याला 5 कोटीची खंडणी मागत 35 लाखाला लुटल्याप्रकरणी 5 जणांच्या टोळीला कराड तालुका पोलिसांनी अटक केली आहे. लुटीतील रोख रक्कम, पिस्तूल, गाडी असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास कराड तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नांदलापूर गावाच्या हद्दीतील हायवे लगत जयसिंगपूर येथे राहणारे व्यापारी हे जयसिंगपूरला निघालेले असताना त्यांच्या गाडीला एका अज्ञात वाहनाने धडक दिली. त्यानंतर त्यांना त्यांच्या वाहनामध्ये बसवून त्यांचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडे 5 कोटी रुपयांची खंडणीची मागणी देखील आरोपींनी केलेली होती. त्यानंतर आरोपींना खंडणीचे पैसे न मिळाल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे असलेली रोख रक्कम आणि गळ्यातील 2 तोळ्याची चैन एवढं घेऊन आरोपींनी फिर्यादी आणि चालक या दोघांना हायवेवरती आणून पुन्हा सोडलेलं होतं. अशा पद्धतीनं आपल्याकडे कराड तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचा तपास करत असताना आपल्याला आरोपींच्या ताब्यातून गेलेली रक्कम, चैन आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेलं वाहन हे मिळालेलं आहे. आरोपींना अटक करताना आपल्याला त्यांच्याकडे एक पिस्टल देखील मिळालेली आहे.
किती आरोपी आहेत?
सुरुवातीला मॅडम फिर्याद घेताना त्यात 10 लाख रुपये आणि 2 लाख रुपयाचे मुद्देमाल चैन असं सांगण्यात आलं फिर्याद. त्यानंतर रक्कम कशी काय वाढली?
फिर्यादींनी ज्या पद्धतीनं फिर्याद दिलेली आहे त्या पद्धतीनंच आपण फिर्याद नोंदवत असतो. त्या पद्धतीनंच आपण त्यांची फिर्याद देखील नोंदवलेली होती. त्यानंतर आरोपींकडे केलेल्या चौकशीमधून आणि फिर्यादींना आपण केलेल्या विचारपूसमधून रक्कम जास्त असल्याचे आपल्याला निष्पन्न झाल्यानंतर त्या पद्धतीचा आपण त्यांचा पुरवणी जबाब घेऊन गुन्ह्याचा तपास केलेला आहे आणि त्या पद्धतीनं रक्कम सुद्धा आपण मिळवलेली आहे. एकूण 5 आरोपी आपल्याला निष्पन्न झालेले. मध्ये पूर्व इतिहास एकाच आरोपीचा आहे, बाकी 4 आरोपी हे रेकॉर्डवरती नवीन आलेले आहेत. आमचे पोलीस अधीक्षक सर, अपर पोलीस अधीक्षक मॅडम यांनी सर्व टीमचे कौतुक केलेले आहे. त्यांना रिवॉर्डची देखील आम्ही देण्याची तजवीज ठेवलेली आहे.
किती रक्कम आहे टोटल यामध्ये?
टोटल गेलेली रक्कम आहे 33,35,700 रुपये. त्यापैकी आपल्याला प्राप्त रक्कम आहे, गेलेली रक्कम आहे 35,35,35,700 रुपये आणि 2 तोळ्याची चैन. तर आपल्याला 33,35,700 व 2 तोळ्याची चैन असा मुद्देमाल आरोपींकडे केलेल्या तपासातून मिळालेला आहे.